जय खानदेश भाऊसो, खान्देशी बॉईज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत शे. या चॅनलवर तुमले आपल्या अहिराणी भाषामा गेमना व्हिडिओ देखाले भेटतील. या गेमना नाव शे GTA 5. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अवश्य आपला कॅरेक्टर फ्रँकलिन आपल्याला पुढे चाले अजून कॅरेक्टर भेटतील त्यांना. आपण डायरेक्ट आता मिशनवर चालणं. एक नंबर सिटी दिशी राहणार डायरेक्ट. या गेममा गाडी चालवा आणि जास्त मजा येस. पुन्हा आपला मित्रांना मेसेज होना मागला गेममा देखीलच होशा तुम्ही. आपण आठी लोकेशनवर भेटी घेऊ तरी तो फोन उचले नाही राहा.
This your boy LD, long dick, holla at
अतिशय उचलणार नाही, जाऊ दे कट करा, आपल्याला काही एवढं हे करा नाही. तेव्हा आपलं सिमियन मालक काय काम दिस काय नाही,
You're a racist.
What? What?
कोणासोबत भाषण करा हे लागलो तर आपण आता
You don't like me because you think that I am an Arab.
What?
त्यांना पा सांग भाऊ काय काम आहे
No. What are you talking about?
Excuse me.
I like that.
आजसाठी,
Wait.
That boy, I am his mentor.
लवकर सांग म्हणा. चला भाऊ आपल्याला mission भेटी जायला आता.
So, Mr. Kenneth, are we at financing?
Go to the house. आपल्याला आता एक घर जावाने. हे आपली गाडी एक नंबर गाडी डायरेक्ट. गाडी लिसन जावाने तर देखा कशी गाडी चालवतो आपण. एक नंबर सिटी दिशी राही डायरेक्ट. एक नंबर नजारा. ट्रॉफिक सकाळी सकाळी ना टाईम आहे, ट्रॉफिक थोडी कमी आहे आधी, थोडा दुपारा टाईम आहे ना अशी ट्रॉफिक जाम आहे आटे, तरी आपल्याला काही टेन्शन नाही. कितली बी ट्रॉफिक हो आपण कताईन बी गाडी काढले तस. आता आटे पुढे आपल्याला टर्न मारणं पडी, आपल्याला लवकर तडे लोकेशनवर भेटणं पडी. तटे आपल्याला ही गाडी लेवाने दुसरी ती गाडी तडे जावाने. एक नंबर सिटी, एक नंबर घर, एक नंबर डायरेक्ट. आपल्याला पहिले या गाडी लावणं पडी लवकर म्हणा उत्तर. आपल्याला पहिले आता घरमा जाणं पडी. घरमा जावाना आऊच एक रस्ता दिसेना. हा आटे चुपचाप हा तटला काम करणार येले येले बेसूत करणार पडे आपल्याला.
You don't belong here.
अरे या मिशन फेल होई आपलं. वो यावेळेस आता नीट करू तर आपण. बागे बागे जाणं पडे, त्याला समजून देणं पडाव. बागे बागे एकदम हळू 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 एकदम शांत एकदम शांत जाणं पडे त्याले. मागे एखादा टकोरा देणं पडे. बागे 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 डायरेक्ट एकच टकोरा मार डायरेक्ट बेसून. <laughs> अजून एक लिहिले मला करतील एक्स्ट्रा. चला बा ते आपल्याला घरमा जाणं पडे. गॅरेजना तर काही दरवाजा उघडी नाही राहा. आटे ऑप्शन वर चढा ना, आटे वर चढणा पडी. एक नंबर असं आपला फ्रँकलिन एक नंबर आहे बरं का. चढा चढा मा ना बाऱ्या मा उड्या मारा ना बाऱ्या मा <laughs> मजार काय भांडणं चालू आहेत काय माहीत भाऊ, कोण को काय राहत काय माहिती.
<laughs> चला बुवा, ते एकदम शांत जाणं पडेल, कोणाला दिसणार नाही पडावं.
He tried to knife attack me?
आपण त्याचे गाडी चोरी करायला गेले.
I don't care if you're 12. I'll still rape you.
अरे भाऊ भारी काम दिले पण. <laughs> एक नंबर.
I still love him, though.
बागे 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 चाल म्हणा. आता या साईडले गाडी गॅरेज आता. हो येन देखाल नाही पाहिजे फक्त, काही नाही देखणार ते.
Thank you, coach.
चाल भाऊ लवकर बस म्हणा. आईच गाडी लिसन आपल्याला त्यांनाकडे जावं नाही.
You're a real pro, Mr. DeSanta. A real pro.
चला भाऊ गाडी तर लेवाई घ्या, ते डायरेक्ट फास्ट माता काढणं पडे, डायरेक्ट तटेली जाणं पडे आता गाडीले. एक नंबर. बरं गेट बी बरं ऑटोमॅटिक आहे, ते त्यांना उघडी जास बंद होई जास. चला आता डायरेक्ट एकदम फास्ट मा फुल स्पीड मा जाणं पडे तटे. सिमियनले फोन लाई देणं पडे.
Hey, you get my
Hey, Simeon, I got the ride, man.
Simeon गाडी लेवाय गी म्हणे, आता इराणो म्हणे me.
I'm coming back. If you actually bring the repossession to me this time.
चाल भाऊ लवकर. एक नंबर. ओ बा गाडी मा कोण आहे भाऊ?
That's a 9mm semi-automatic pushed against your skull.
<laughs> ओ गाडीना मालक गाडी माझी.
Huh? Don't look around. You just keep driving where you're going.
याने तर आपल्याला बंदूक देखाड राहणार.
Hey, come on, man. This was a repo job.
चुपचाप चाल म्हणे तू आधी
Guy was behind on his fucking...
We'll work this out.
असं. एक नंबर. तेच ना इकडला बस एक नंबर राहतच पण. ओ अवकात <laughs> अवकात मजार घुशी राहा. अजून गाडी रस्त्यावर चाल राही नाही, त्याला वाटणे गाडी तर चाल घ्या मजार घुशी. आपले कोणीच ट्रॅफिक नाही ट्रॅफिक नाही, कोणीच
Hey, man, it's Jess up here.
Okay.
थांबडच नाही, काही नाही. आपल्याला आधी थांबायला पडे आता गाडी थांबायला लागला ना.
Stop the car. Hold on.
चालू थांबाडी.
That the place?
आता काय सांगा सांग,
Yeah, this the place, man.
Whoa. Drive.
आपल्याला फासमाली जावा नाही तर त्या काचला ठोकाणी आहे गाडी. हा ती दिशी राही का ती काच बस motor ते गॅरेज आहे, त्या गॅरेजनी काचले ठोकाने लवकर एकदम फास्ट डायरेक्ट ये <laughs>
Ram it already.
Oh, shit!
डायरेक्ट ठोकी दिलं. अहो सिमियन Simeon
Franklin! What the fuck are you doing?
Mr.
Franklin तो आई काय कर रहा म्हणे.
Simeon, it's not exactly how it looks.
I always trumped big for a job well done.
गाडीन पुरी बँड वाजी झाले. असा मायकल आहे त्यांना मायकलने दिला पैसा होते
Get out of here, kid.
You motherfucker!
त्याला. आता आपल्याला मायकल ना कॅरेक्टर भेटणार, ते Michael म्हणीसन खेळणार पडे, आई मारणं पडे त्याला ते दडात.
Simeon Yetarian doesn't back down.
हो तो मार रहा नाही जिकू द्यावर तुले तुले बेकार मारसं मी डायरेक्ट.
Fucking asshole.
अशी गाडी चोरी करायला लावास करतो रे, तुला लाज वाटस का म्हणे. हो बी चांगला खतरनाक आहे पण नाही म्हातारा आहे तू अजून, तुला
What is wrong with you?
You recognize this car?
direct तुला जाम कर टाके Michael आधी.
Huh? Does it look like it's worth 5 grand a month to you?
You fucking racist.
एक नंबर मारामारी आधी. हो औ बता लागणं बहुत direct गाडीना दरवाजा
I'll tell you something. This thing's gonna need some serious body work for it's worth 5 grand a month.
एक नंबर मार. अरे अजून एक
I agreed to financing. I have his signature.
बरोबर आहे, त्याने गाडी बिगर सांगतो ना चोरी आणले नाही मग का बरं आणावं नाही बरं.
Yeah, and he agreed to have some punk break into my fucking house?
एक नंबर पुताट राहणार डायरेक्ट.
That kid might be a fucking idiot, but you are a fraudulent scumbag piece of shit.
अजून सांगेन असं करत नको जाऊ म्हणे तू रिकामा.
Don't make me have to come back here.
ते मायकल ना कॅरेक्टर भेटणार आपल्याला ते. अहो दुसरा कॅरेक्टर आहे अजून. अहो मिशन बी पास होई घ्या ते. ते मायकल ना कॅरेक्टर भेटणार आपल्याला. हा ते आपण अहो कॅरेक्टर म्हणजे खेळता येईल. हा भाऊसा आजनासाठी एवढंच. जर तुम्हाला गेम प्ले आवडना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मित्रसले पण सांगा.